राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये पुन्हा एकदा आमने सामने ते आले आहेत. विधानसभेमध्ये जरांगे पाटील यांच्यामुळे मताधिक्य कमी झाल्याचा आरोप छगन भुजबळ यांनी केला. दरम्यान त्यानंतर जरांगेंनी देखील भुजबळांना उत्तर दिलंय. पाहूया त्या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
येवल्याच्या लोकांनी फक्त डेव्हलपमेंट मी जी काय केली, वीस वर्ष मला साठ साठ हजाराचं मताधिक्य दिलं. जरांगे पॅटर्न जो आला, यावेळेला मी सव्वा लाखांनी निवडून यायला पाहिजे, जास्त साठ हजार सुद्धा राहिलं नाही, मी तीस हजारावर आलो.
त्यांना म्हणा आता किती मताने आले आणि काय आले, आणखीन तरी माया नादी लागू नका.
मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळांमध्ये पुन्हा एकदा जोरदार जुंपली आहे. विधानसभा निवडणुकीवेळी जरांगे पाटलांनी भुजबळांना इशारा दिला होता. दरम्यान हाच धागा पकडत भुजबळांनी एका मुलाखतीमधून जरांगे पाटलांवर टीकास्त्र डागलंय. भुजबळांच्या टीकेनंतर जरांगे पाटलांनी देखील त्यांना इशारा दिलाय.
येवल्याच्या लोकांनी फक्त डेव्हलपमेंट मी जी काय केली, वीस वर्ष मला साठ साठ हजाराचं मताधिक्य दिलं. परंतु यावेळेला हा जरांगे पॅटर्न जो आला, हे जरांगे कुठेच गेले नाही महाराष्ट्रात, फक्त येवल्यात येऊन बसले. परिणाम असा झाला की यावेळेला मी सव्वा लाखांनी निवडून यायला पाहिजे, जास्त साठ हजार सुद्धा राहिलं नाही, मी तीस हजारावर आलो.
हाय त्यांना म्हणा आता किती मताने आले आणि काय आले, आणखीन तरी माया नादी लागू नका, आणखीन तरी मला खेटू नका, समजून घ्या आणि शहाणेसुरते व्हा.
जरांगे पाटलांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर भुजबळांनी त्यांच्यावर बोलणं टाळलं. भटक्या विमुक्त ओबीसींच्या आरक्षणाची काळजी घेतो असं वक्तव्य त्यांनी यावेळेला केलं.
त्याच्यावर मला काही कॉमेंट करायचे नाही.
साहेब, अ, राज्यामध्ये
मला फक्त जे आमच्या ओबीसी भटक्या विमुक्त यांच्या आरक्षणाची मी काळजी घेतो, बाकी तुम कोण काय बोलतो मला काही त्याच्याशी कर्तव्य नाही.
एवढंच नव्हे, दोन दिवसांपूर्वी भाजप नेते नरेंद्र पाटलांनी देखील जरांगे पाटलांच्या आंदोलनावर बोट ठेवलं होतं. दरम्यान नरेंद्र पाटलांनी केलेल्या विधानावर जरांगे पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय. मराठा समाजाच्या भल्यासाठी कोणत्याही थराला जाण्यासाठी तयार असल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय.
त्यांचा तो अधिकार आहे सामान्य नागरिक म्हणून, पण आंदोलन करण्याची कारणं जरा अजून स्पष्ट होत नाही. कारण का? कारण पहिल्या टप्प्यामध्ये बेचाळीस मराठा बांधवांनी ज्यांची प्राण आपले गमावले त्यांनाही शासकीय नोकरीमध्ये जागा दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर जे गुन्हे आहेत, अदखलपात्र गुन्हे आहेत, अदखलपात्रच म्हणतो ना, ते काढलेले आहेत. आता एवढं सगळं असून देखील पण त्यांच्या काही मागण्या असतील, राहिल्या असतील तर ते उपोषणाला बसले असतील.
नाही, विश्वासघात माझ्या जातीचा केला की मी मागं लागत असतो. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी दिल्लीवरून शब्द दिला आहे, आणि लेखी पण आहे. कधीही मराठा आता आमचा विखरत नाही. खूप दशकानंतर एकत्र आलेला आहे. कोणाला काय वाटायचं तर वाटू द्या. मला जशा स्वरूपाचं आंदोलन करता येईल, ज्या थराला जाता येईल त्या थराला जाईल, पण फक्त समाजासाठीच मी त्या थराला जातोय, माझ्या स्वार्थासाठी नाही, मराठ्यांच्या लेकराबाळासाठी. मला वाटेल ते पाऊल मी उचलतो, पण समाजाच्या हितासाठीच.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी सुरू केलेलं उपोषण तीस जानेवारीला स्थगित केलं. दरम्यान आरक्षणासाठी उपोषण करणार नसून समोरासमोरची लढाई लढणार असल्याचा इशारा जरांगे पाटलांनी दिला होता.
की हे व्यासपीठ आपण हे आंदोलन आता स्थगित करतोय, बंद करत नाही. हे आंदोलन आपण स्थगित करतोय. हे आंदोलनाचं हे सगळं व्यासपीठ ते उचलून त्या मंडळामध्ये, सांस्कृतिक मंडळात ठेवा. तुम्हाला इथं ते सभामंडप करायचं. आता शक्यतो इथून पुढे उपोषण होणारच नाही. आता आता समोरासमोरच लढायची तयारी ठेवायची आता यांच्या. कारण सांभाळा गोरगरीब मराठ्यांना, सांभाळा, त्यांच्या मागण्या पुऱ्या करा, म्हणणं काय नाही. पण जर ह्या लवकर याची अंमलबजावणी नाही झाली तर मुंबईची तारीख मी घोषित करणार आहे. मराठा समाजाच्या राज्यातले पुन्हा एकदा बैठक बोलवणार आहे मोठी, आणि तिथून घोषणा होणार आहे मुंबईची.
मराठा आरक्षणावरून जरांगे पाटलांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. उपोषण स्थगित केलं असेल तरीही ते आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. तसंच मागण्या पूर्ण न झाल्यास मुंबईमध्ये येण्याचा इशारा त्यांनी दिलाय. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.